नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून Pilgrim हे कार्ड आणि त्याचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी, त्याचा तुमच्या आयुष्यातील संदर्भ आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदेश आहे हे बघणार आहोत. The Pilgrim हा यात्रेकरू किंवा शोधकाचे प्रतीक आहे. हे कार्ड जीवनातील आध्यात्मिक प्रवास, नवीन शिकण्याची प्रक्रिया आणि अंतर्गत शोध दर्शवते. यात्रेकरूचा मार्ग सरळ नसतो, त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, अनेक चढ उतार येतात, पण प्रत्येक टप्प्यावर तो काहीतरी नवीन शिकतो, काहीतरी नवीन मिळवतो. तर आता आपण बघणार आहोत या कार्डाची प्रतिमा आणि चिन्हांचा अर्थ. तर या कार्डमध्ये प्रकाशमान रंग आणि अज्ञात पार्श्वभूमी आपल्याला दिसते. ही आत्मशोध आणि संभाव्यतांचे विश्व दर्शवते. डोंगर आणि वर उचललेले हात, हे डोंगर आणि वर उचललेले हात हे ध्येयाकडे वाटचाल आणि समर्पणाचे सूचक आहेत. डोळ्यांचा वापर, इथे एक डोळा दिसतोय आपल्याला, तर डोळ्यांचा वापर अंतर्ज्ञान, जाणीव वाढवण्याचा संकेत दर्शवतो. इथे माळ धरलेली एक व्यक्ती दिसते आपल्याला. माळ धरलेली व्यक्ती प्रार्थना, समर्पण आणि सातत्य दर्शवते. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करतात किंवा शफल करतात आणि हे कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, याला म्हणतात प्रकाश बाजू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट. तर जेव्हा हे कार्ड सरळ येतं त्याचा काय अर्थ होतो? नवीन शिकण्याची आणि आत्मसमृद्धीची संधी तुम्हाला मिळालेली आहे. साहस आणि आत्मशोधासाठी तुमचा प्रवास सुरू झालेला आहे. क्षितिज विस्तृत करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. जीवनाला गहन अर्थाने समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण बघणार आहोत सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा त्याचा पूर्ण अर्थ बदलून जातो. याला म्हणतात सावली बाजू किंवा शॅडो ॲस्पेक्ट्स. तर हे काय दर्शवते? दिशा न ठरल्याने गोंधळ होणे, प्रवासाच्या प्रक्रियेत ध्येय विसरणे, अति आत्ममग्न होणे आणि बाहेरील जग विसरणे, नको त्या गोष्टींचा शोध घेणे आणि मार्ग भ्रष्ट होणे. तर ही आहे याची सावली बाजू. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यात या कार्डचा काय संदर्भ आहे. जर तुम्ही नवीन संधी शोधत असाल, आत्मशोधात असाल किंवा जीवनाला नवीन अर्थ देण्याचा प्रयत्न करत असाल तर हे कार्ड तुम्हाला सांगते की हा प्रवास महत्त्वाचा आहे. ध्येय स्पष्ट नसले तरीही प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यात शिकण्यासारखे काहीतरी असते. या कार्डमधून तुम्हाला काय संदेश मिळतो? हे कार्ड सांगते की तुमच्या आत्मिक प्रवासावर विश्वास ठेवा. मार्ग कठीण वाटू शकतो, पण प्रत्येक टप्पा तुम्हाला नवीन शिकवण देतो. ध्येय निश्चित असेल किंवा नसले तरीही स्वतःच्या शोधण्याचा आणि विकास होण्याचा हा प्रवास महत्त्वाचा आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.